नमस्कार, my recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत नागपंचमी स्पेशल एक गोडाची रेसिपी शेअर करत आहे. तर आज मी बनवत आहे शेवयाची खीर किंवा याला तुम्ही शेवयाचा गोड भात असे देखील म्हणू शकता. तर आमच्याकडे नागपंचमीला पुरणाचे उकडीचे कानवले बनवून त्यासोबत ही शेवयाची खीर देखील बनवतात. तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठी वाटी शेवया घेतलेल्या आहेत. या शेवया गव्हाची सुजी बनवून घरीच बनवलेल्या आहेत. तर पहा, अशा प्रकारे या घरी बनवलेल्या एक वाटी शेवया मी इथे घेतलेल्या आहेत. तर गॅसवर एक कढई ठेवावी आणि यामध्ये एक मोठे फुलपात्र भरून पाणी ओतावे. आता या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तर या पाण्यामध्येच चिमूटभर मीठ घालावे. कोणताही गोड पदार्थ बनवताना त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातले की त्याला छान अशी चव येते. आता यामध्येच एक चमचा तूप देखील घालायचे आहे. तुपामुळे शेवया अजिबात चिकटत नाहीत आणि भात देखील अगदी छान असा सुटसुटीत होतो. तूप घातल्यानंतर चमच्याने हे पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व पाण्यामध्ये हे तूप व्यवस्थित मिक्स होते. पहा, आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि यामध्ये या शेवया घालाव्यात. इथे आपण या शेवया अजिबात तुपामध्ये भाजून किंवा परतून घेतलेल्या नाहीत, कारण नागपंचमी स्पेशल ही रेसिपी आपण बनवत आहोत. कारण नागपंचमीला गॅसवर तवा ठेवला जात नाही आणि भाजले किंवा परतले देखील जात नाही. त्यामुळे या शेवया देखील अशाच न परतता किंवा न भाजता या पाण्यामध्ये घातलेल्या आहेत. शेवया चमच्याने व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्याव्यात आणि पाणी आटेपर्यंत चांगल्या शिजवून घ्याव्यात. दोन मिनिटातच यामध्ये घातलेले पाणी देखील पूर्णपणे आटले जाते. आता यामध्ये एका मध्यम आकाराच्या वाटीने अर्धी वाटी साखर घालावी आणि चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. तर इथे साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पहा, आता उष्णतेमुळे साखरेला पाणी देखील सुटलेले आहे आणि या साखरेच्या पाकातच या शेवया आपल्याला अगोदर छान शिजवून घ्यायच्या आहेत. त्यामुळे शेवयाच्या आतापर्यंत गोडपणा मुरला जातो. तर पहा, अशा प्रकारे इथे मी चमच्याने अधूनमधून हलवून घेत आहे. तर आता हा साखरेचा पाक या शेवयामध्ये चांगला आटेपर्यंत अशा प्रकारे शिजवून घ्यायचे आहे. तर पहा, मध्यम ते मोठ्या आचेवर दोन ते तीन मिनिटातच या शेवया साखरेच्या पाकामध्ये देखील चांगल्या शिजलेल्या आहेत. आता यामध्ये अर्धे फुलपात्र दूध घालावे. तर दूध घातल्यानंतर चमच्याने पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घ्यावे. इथे मी गरम दूध वापरलेले आहे, त्यामुळे ते शेवयामध्ये घातले की त्याला लगेचच उकळी आलेली आहे. आता यामध्ये एका मध्यम आकाराच्या वाटीने अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घालावा. अर्धा चमचा वेलची पावडर देखील यामध्ये लगेच घालावी आणि चमच्याने हे सर्व साहित्य चांगले मिक्स करून घ्यावे.
तर आता गॅसची फ्लेम अगदी लो ठेवावी आणि हा भात आपल्याला चांगला घट्टसर होईपर्यंत झाकण ठेवून दोन मिनिटे शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनिटांनंतर यावरील झाकण काढावे आणि येथे तुम्ही पाहू शकता याला छान अशी वाफ देखील निघालेली आहे. तर चमच्याने पुन्हा एकदा हा शेवयाचा गोड भात किंवा खीर व्यवस्थित हलवून घ्यावी. तर अशा प्रकारे नागपंचमी स्पेशल शेवयाचा गोड भात किंवा खीर तयार झालेली आहे. आमच्याकडे नैवेद्यासाठी अशा प्रकारे हा शेवयाचा भात बनवला जातो. तुमच्याकडे नागपंचमी स्पेशल कोणती रेसिपी बनवली जाते ते देखील कॉमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.